नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. तर गाडीची चावी हरवली पाहुण्यांना. कोणची गाडी पाहुण्यांची? हीच आहे ना?
लोक निघाला.
अयो धरा, ते त्यात ठेवा, मग लोक निघल्यावर गाड्या.
ते बी नाही.
आणि त्या कुठून आलाय तुम्ही?
टेंभुर्णीवरून.
टेंभुर्णीवरनं पण तैवानला दिलेलं आहे ह्यांना. तर प्लॅन बघायसाठी आलते का?
हो.
आहे ना पिल्लू, इकडे बघ. अयो जांभळ्या देतोय. टेंभुर टेंभुर्णी म्हणजे ह्या कोण आहेत? माझी बारकी भाऊज आहे ना, त्यांच्या मा कुणाची, त्यांच्या मम्मीच्या मामाची मुलगी. हा, त्यांना बघायचं होतं खूप दिवसापासून, यायचं यायचं यायचं, ते आज योग आला आहे ना.
मस्त आहे प्लांट तुमचा.
छान. हा, तूप आता दिलंय तुम्हाला.
मी केमिकल इंजिनियर आहे, त्यामुळे मला आवडतं असं प्रोसेसचे प्लांट बघायला.
हा हा हा. आणि मामी कुठे गेले? हा, आणि आमच्या मामी पण आल्या तर. आणि ह्या टेंभुर्णी टेंभुर्णी गावच्या कोण हो? शिक्षिका आहेत ना?
हा, चांदज शाळेच्या.
अं, काय नाव आहे?
शेंडे, शेंडे मॅडम.
शा शा कुठल्या शाळेच्या?
चांदज.
सांड शाळेच्या चांदज.
चांदज, चांदज.
हा, ते शेंडे मॅडम आहेत. सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा. मॅडमचा आता मी डीपीला फोटो ठेवणार आहे. तर सगळ्यांनी या. आणि टेंभुर्णीच्या जवळपास आसपास ज्यांनी आहे त्यांना त्यांनी ओळख मग त्यांनी सांगा की तूप आपलं कसं आहे. त्यांनी ज्यांनी ज्यांनी घेतलंय त्यांना माहितीच आहे. आणि ह्यांना पण दिलंय मी, ह्या पण सांगते व्हिडिओमध्ये. आणि हा दादा ह्यांचा पण शॉप आहे छोटंसं. तर सगळ्यांनी सगळ्यांना सपोर्ट करा. मी आम्ही पण ह्यांना सगळ्यांना सपोर्ट करणार आहे. तर त्यांनी सगळ्यांनी आपल्या दुकानासाठी काय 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 पाहिजे ते घेणार आहेत ते आपल्याकडून. तर सगळ्यांनी माझा हा व्हिडिओ सगळ्यांनी बघा. एवढी सगळीजण आल्यात बघा, आमचं मामा पण आल्यात आणि सगळेजण आल्यात. कसा व्हिडिओ वाटलाय त्यांनी सगळ्यांनी सांगा मला. मा मामी तिकडे थांबले का हो? का थांबलाय? हे आमच्या मामीला सगळेजण ओळखत असतात. कारण प्रत्येक व्हिडिओ मध्ये आमच्या मामी असतात. आता म्हणते ह्या मामी मामी म्हणलं आता माझ्या हा माझ्या माझ्या खूप जवळच्या आणि सगळ्यात म्हणजे फ्रेंडली असं मैत्रिणीसारखं आमचं नातं आहे.
मामीच्या मामी, मामीच्या मामी.
आणि एकदम छान असं, कारण आमचं आता भाऊजाई असल्यामुळे जाणं येणं भाऊजाईच्या पलीकडलं नातं झालंय आमचं आता. कारण आता आम्हाला माहेराला जावं वाटत नाही, ह्यांच्या घरी जावं वाटत. आठवड्यातनं दोनदा सारखा सारखा व्हिडिओ काढत नाही का तर म्हणते सारखंच जाते त्यांच्या घरी, आहे का नाही? त्याच्यामुळं असं त्या सगळेजण समजून घ्या कसं वाटतंय. आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सगळ्यांना. बास की मामाला सगळं भरवलं.